नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री रेणुका देवी मंदिर संस्थान, राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध कोजागिरी पौर्णिमेपर्यंत महानवरात्री यात्रा उत्सव चालतो. या यात्रा उत्सव काळामध्ये मंदिरामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, पूजन, कीर्तन, गोंधळ आदी संपन्न होतात. तसेच या यात्रेमध्ये एकंदरीत हर्षपूर्ण वातावरण असून हे श्री रेणुका देवी माता माहूरगड निवासिनीचे उपपीठ, जागृतपीठ आहे असे मानतात. तर चला पाहूया श्री रेणुका देवी माता यात्रा व अष्टमीचा होम. श्री रेणुका देवी राणी सावरगावची माहूरगड निवासिनी रेणुका माता यांचे श्रद्धास्थान, भक्तिस्थान असलेले हे पवित्र तीर्थक्षेत्र पाहूया. अशाच घटना, घडामोडी व तीर्थक्षेत्र, पर्यटन क्षेत्र आदी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर चला जाऊया राणी सावरगावला अंबाबाईच्या दर्शनाला.
चला, आता आपण जाऊया राणी सावरगाव देवीच्या.
लक्ष द्या इकडं.
रूप वर्णन आहे जगदंबा आदिमाया भगवती कशी प्रकट झाली? अनादि निर्गुण प्रगटली भवानी. कशा करता? मोह महिषासुर मर्दनाला कोणी महिषासुर रूपी वाईट प्रवृत्तीला मारण्याकरता तो जगदंबेचा अवतार आहे. ऐका, ती प्रगट झालेल्या देवीचं रूप मी तुम्हाला सांगते बरं. आता ही जी देवी आहे ती भक्ताला आशीर्वाद देण्याकरता सौम्य अवतार आहे, पण तिथं प्रगट झालेली देवी म्हणजे साक्षात महाकाली होती महाराज. महाकालीचे फोटो पाहिले असेल ना तुम्ही?
कालाची पत्नी म्हणून तिचं नाव आहे महाकाली. असे मेलेल्या माणसाचे मुंडके गळ्यामध्ये घातलेले, लाल बुंद डोळे, डाळिंबीसारखी फुललेली जीभ आहे महाराज, जीभ बाहेर काढलेली आणि राक्षसाला हातामध्ये असं मुंडकं घेतलेले त्या जगदंबेचं ऐका महाकालीचं वर्णन. एका हातामध्ये घट आहे आणि त्या घटामध्ये मदिरा भरलेली, घोटा घोटानं ते मदिरा प्राशन करते. का? कारण भयंकर रूप होतं ना महाराज तिचं, राक्षसाला मारण्याकरता अवतार होता. ती भगवती प्रकट झाल्याबरोबर तिचा अवतार पाहून सगळ्या देवानं भगवतीला नमस्कार केला, तिच्या नावाने एकदा जय जयकार केला आणि ती भगवती निघाली आणि दाट वृक्ष राजीमध्ये, दाट जंगलामध्ये, पर्वताच्या रांगेमध्ये उंच पर्वतावर जाऊन बसली. ऐका, ज्या पर्वतावर देवी बसली होती ना, ज्या जंगलामध्ये, त्या जंगलामध्ये <clears throat> दोन राक्षस, एक चंड आणि मुंड, दोन राक्षस त्या जंगलामध्ये फिरत होते. त्या दोन राक्षसाचं लक्ष त्या देवीकडे गेलं आणि ती एकमेकाला बोलायला लागले. राक्षस ते म्हणायला लागले, अरे बघ ना काय सौंदर्य आहे म्हणले स्त्रीचं, काय सुंदर आहे, लावण्यवती देखणी आहे, हिच्यासारखं रूप नाही म्हणले त्रिभुवनामध्ये. आता राक्षसाच्या दृष्टीनं सौंदर्य तसं चांगलं वाटेल ना त्यांना. ते म्हणायला लागले, अशी जर स्त्री आपल्या महिषासुर महाराजांची जर पत्नी झाली तर किती चांगलं होईल. गेली महिषासुराकडे सांगितलं, सरकार राजेसाहेब, महिषासुराला म्हणायला लागले, महाराज अख्खं त्रैलोक्य तुमच्याकडे आहे म्हणले, सगळ्याचे स्वामी तुम्ही आहात, पण ती जंगलातली जर सुंदरी ती स्त्री जर तुमची झाली ना, तुमची अर्धांगिनी झाली ना, तुमच्या एवढे मोठे तुम्हीच. हा ते महिषासूर म्हणायला लागला, अरे सांगता कशाला, घेऊन या म्हणले तिला. राक्षस प्रवृत्ती सांगायला लागले तुम्हाला. निघाले महाराज चंडाने मुंड देवीला आणण्यासाठी. देवी उंच आसनावर बसली होती, चंडमुंड खाली होते. आवाज दिला देवीला, हे सुंदरी. हा सुंदरी म्हणल्यावर श्री देवीची तळपायाच्या मस्तकाला गेली ना. ते म्हणाले, अगं इथं कशाला बसलीस, चल आमच्या महिषासूर महाराजाकडं, तू जर त्यांच्यासोबत लग्न केलं ना त्रैलोक्याची राणी करून तुला ठेवतील म्हणले, त्रैलोक्याचं सुख तुझ्या पायाजवळ येईल, चल तू आमच्या महाराजासोबत लग्न कर. ती देवी चौताळी सांगायला लागले, अरे मूर्खा, माझ्यासोबत जर कुणाला लग्न करायचं असेल, पाणीग्रहण करायचं असेल तर अगोदर माझ्यासोबत युद्ध करावं लागेल म्हणले.
जो कोणी मला युद्धामध्ये जिंकेल, बाहू युद्धामध्ये जिंकेल, मी त्याच्याशीच लग्न करेल. देवीने सांगितलं महाराज. चंडमुंड म्हणायला लागले, अगं बाई, तू सुंदर आहेस म्हणले, सुंदर स्त्रीच्या मुखामध्ये अशी पैलवानाची भाषा शोभत नाही म्हणले. हा सोडून दे युद्धाचा विचार आणि लग्नाचा विचार कर. ते म्हणले, नाही, अगोदर युद्ध मग लग्न. युद्ध सुरू झालं महाराज. देवीनं पहिल्या दिवशी चंड मारला, दुसऱ्या दिवशी मुंड मारला, म्हणून त्या देवीला एक नवीन नाव प्राप्त झालं बघा, चामुंडा विठ्ठल.
श्री रेणुका देवी मातेच्या या पवित्र अशा <clears throat> उत्सवामध्ये <clears throat> आपण पाहत आहोत अष्टमीचा होम. अश्विन शुद्ध अष्टमीला महाप्रचंड असा या ठिकाणी होम प्रज्वलित केला जातो. रात्रभर मंत्राग्नी देऊन, मंत्राग्नीच्या साक्षाने होम आहुती देऊन यामध्ये आजा बली दिला जातो. तर आता पाहूया आपण रेणुका देवीची पालखी, दसऱ्याची पालखी. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी व जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला, न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. व आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.